नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील अठ्ठेचाळीस तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर पुढील अठ्ठेचाळीस तासात अर्थात पंधरा आणि सोळा मे दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात ठिकठिकाणी वादळी वाऱ्यासह या पावसाचा अंदाज मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून सोबत गारपीटची शक्यता देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. महाराष्ट्रात ठिकठिकाणी अवकाळी वादळी पाऊस, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पाहायला मिळत आहे. तर पुढील अठ्ठेचाळीस तासातही या पावसाची शक्यता महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वाऱ्यासह असणार आहे. तर वाऱ्याचा वेग हा तेलंगणाच्या मध्य भागामध्ये जसे कर्नाटक आणि तेलंगणा, आंध्र प्रदेशाच्या भागामध्ये वाऱ्याचा वेग जास्त राहील आणि तसेच कोकण विभाग आणि जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, मध्य महाराष्ट्राचा पुणेचा परिसर, पश्चिमी या भागामध्ये वाऱ्याचा वेग बघायला मिळणार आहे जोरदार. तर अकोला, बुलढाणा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागातही वाऱ्याचा वेग बऱ्याच ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, साताराच्या पश्चिम भागामध्ये वाऱ्याचा वेग मध्यम स्वरूपात बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे भारताच्या पूर्व भागातही या वाऱ्याचा वेग बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपात असणार आहे आणि विजांचा कडकडाट देखील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, पुणे, अहमदनगर, मुंबई, रायगड, नाशिक, जळगाव, धुळे या भागामध्ये विजांचा कडकडाट पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये असून पावसाचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पंधरा मे ते सोळा मे दोन हजार चोवीस अर्थात पुढील अठ्ठेचाळीस तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर या तारखेला महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाजा वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज हा तमिळनाडूचा दक्षिणी परिसर, केरळचा पूर्व आणि आसपासचा परिसर, कर्नाटक राज्याचाही आसपासचा परिसर या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच तेलंगणाच्या पूर्व भागात आणि दक्षिण भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे आणि आंध्र प्रदेशाच्याही पूर्व भागामध्ये जोर कमी राहील, बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. आणि गोवा राज्याचा परिसर, आंध्र प्रदेशाचा पश्चिमी परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर भारताच्या पूर्व भागाकडे पुढील अठ्ठेचाळीस तासात जोर कमी राहील, तर पावसाची शक्यताही विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, हैदराबाद इकडे मध्यम पावसाचा अंदाज असून आसपासच्या भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज पुढील अठ्ठेचाळीस तासात राहील. तसे महाराष्ट्रात दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभाग आणि मराठवाडा, विदर्भाचा दक्षिणी परिसर, मध्य महाराष्ट्र, पुणे, अहमदनगर या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्र राज्यात इतर जिल्ह्यामध्ये मध्यम हलका पाऊस हा वादळी वाऱ्यासह असणार आहे. पावसाचा जोर कमी राहील, मात्र जोरदार वारे बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आहे. सावंतवाडी, बंडा, आल्डोना, मापासा, पारसेम आणि कुडल इकडे मध्यम स्वरूपात राहील. अंबोली, चांदगड, रामगड, धामणे, बेळगाव, वाची, कर्नाटक राज्याचा परिसर आणि गोवा राज्याचा आसपासचा परिसर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पट्टेगाव आणि कणकवली, पोंडा, राधानगरी इथे जोरदार पावसाचा अंदाज राहील. वायगणी, पोईप, कासल तसेच मालवण, म्हापण, कुडल इकडे मध्यम पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी असणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे आचरा, नेसारी, आटदाला इकडे मध्यम स्वरूपात राहील. निपाणी, मुरगुड, राधानगरी, इस्पुर्ली, कागल मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिथे किनी, कोडाली, मलकापूर, कोकरुडलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागात खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, पटण जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण इकडे हलका पाऊस राहील. पश्चिम भागात लांजा, बेलकड, साक्रपा, संगमेश्वर, माखनसन जोरदार पावसाचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा इस्लामपूर, रामपूर, पलूस, कराड, कडेगाव मध्यम स्वरूपात राहील. आसपासच्या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. मेढा, उडाले, अरळ, अरवाडे, कोयना, पटण, माखंजन, लोटे, चिपळूण, उचटफोट, सागदेव मध्यम पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. हेदवी, गुहागर, मारगाव, तांबे आणि पाचपणी, कलसित, मंडणगड हलका पाऊस या भागात राहील. पोलादपूर, महाडवर्धन तसेच रावडी, बाईलाई जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. तसेच सातारा आणि रहिमतपूर, नेंदाल, दहिवाडी, मोलदिक्सल आणि लाटे, फलटण, लोणात, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज पुढील अठ्ठेचाळीस तासात सातारा जिल्ह्याच्या या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सांगली, मालगाव, देसिंग, जळकाटी, किरंगी येथे मध्यम पावसाचा अंदाज राहील. सल्लगा, शिरगोपी, कुडाची आसपासचा परिसर, रायबाग, हिडकल, देवणघाटी इथे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. जत, दागलपूर, कानामडी हलका पाऊस असून उत्तरेकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्याकडे घेडी, चिनके, सांगोळे, आटपाडी, दिघाची इकडे मध्यम पावसाचा अंदाज हा पुढील अठ्ठेचाळीस तासात राहील. पिलवी, भालवानी, पंढरपूर लगतचा परिसर बघितला असता शेतपल, अंगार, मोल, कुरुबेलाटी या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच वरबंग, पाणेगाव, बार्शी, परांडा, कोंडे सेल्सेस, भिगवण, केट्रो, बेगोन रोड इथे मध्यम पावसाचा अंदाज राहील. बारामती, लुसुंबे हलका मध्यम असून आसपासच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्याकडे राशीन, कर्जत, कुलधरण, जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी मध्यम स्वरूपात राहील. श्रीगोंदा, पारेगाव सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव मध्यम स्वरूपात राहील. पश्चिम भागामध्ये लगतचा परिसर खंडाळा, भालवानी, टाकळीढोकेश्वर, आले आणि अळकोटी मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. भगूर, पाथर्डी आणि गोडीगाव, माका, देवळी, प्रवरा हलका मध्यम पाऊस राहील. आश्वी, लोणी, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा अकोला, राजूर, म जुन्नर, ओतूर, नारायणगाव, आले आणि इकडे मध्यम जोरदार स्वरूपात बऱ्याच ठिकाणी राहील. आणि वाडा, मनसर, खेड, पाबळ, मलठण, कवठे, शिक्रापूर, भांबर्डे, नार्वे, बोरी या भागातील मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. जोरदार पावसाची शक्यता आहे. पुणे, लोणी, कालभोर, धायरी, शिवापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, सोनगर या भागात राहील. आणि कोकण किनारपट्टीकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. पेण, शिरोळ, खोपोली, कसमातला हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली आणि उंबरपाडा, पिलवी लगतचा परिसर बघितला असता गोडमाल, पालघरचा पश्चिमी परिसर या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस असणार आहे. घाटमाथ्याकडे हलका पाऊस राहील. इगतपुरी, सम्राट, गुंडा, राजूर, अकोला, तिरडे, हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. नाशिक, देवळी, नागपूर, निफाड, लासलगाव, पाटोदा आणि वणी, डोडांबे आसपासचा परिसर या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस पाहायला मिळणार आहे. कुसुमाडी, ममदापूर, तालवट, नांदगावला हलका पाऊस राहील. आणि उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरचा उत्तर परिसर, एलगुपा, देवगाव, कन्नड, हतनूर, पिशोर हलक्या सरींचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनवासी, पिंपरी, काचूड, पाचूड, गंगापूर, ढाकीपाल, पैठण इकडे मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. तर जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, तानवाडी, पानवाडी, जालना, बदनापूर मध्यम हलका पाऊस जालना जिल्ह्याच्या दक्षिण भागात राहील. उत्तरेकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन आणि आसपासचा परिसर हलका पाऊस जालना जिल्ह्याच्या उत्तर आणि पूर्व भागामध्ये बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बीड, गेवराई, उमापूर आसपासचा परिसर हलका पाऊस राहील. तसे काचोड, पाचोड, ईश्वरनगर इकडे हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील आणि बीड करकमला हलका राहील. वडवणी, तळेगाव, शिरसाल, सोनपेठच्या उत्तरेकडे हलका मध्यम राहील. दक्षिणेकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे. मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. धारूर, केज, परळी, अंबाजोगाई, घाट नांदुरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवकडे जोर वाढलेला आहे. कळंब, माचा, तारकेटबम, पातुरकाडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी धाराशिवकडे राहील. धाराशिव, पेठ, कामेगाव, बेमली, तुळजापूर, वैरभंग, पानेगाव, बार्शीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे लातूर रोड, बोकडा, रेणापूर, लातूर, घाटेगाव, खोंडबाडा, औसा, खिंतोड, श्रंतपाल जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. भाटंजी किल्लर्णी, निलंगणा लगतचा परिसर, उदगीर, मोरगी, लातूर रोड, जळकोट, मुखेड, अहमदपूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे तर नांदेड भागाला या जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज खोंडलवाडी, धर्माबाद, भोकर, हिमायतनगर, तमसा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. नांदेड भागाला अद्रापूर, वसमत, पूर्णा हलक्या पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नाशिक, गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूर हलका पाऊस या भागात परभणी जिल्ह्याच्या या भागात असणार आहे. हिंगोली जिल्ह्याकडे जोर कमी राहील. हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, महागाव, हलका पाऊस राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम रिथडलाई मध्यम स्वरूपात राहील. मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्ना कर्जना, खेरडा हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर विदर्भात साप्तगाव, जयपूर, लोणी, रिसोड इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. मेहकर, डोणगाव, बापूर, खुदनापूर आसपासचा परिसर हलक्या पावसाचा अंदाज बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यातही ठिकठिकाणी हलका पाऊस पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये असणार आहे. तर जोरदार पावसाचा अंदाज यवतमाळ जिल्ह्याच्या दक्षिण भागात यवतमाळमध्ये पांढरकवडा, घाटंजी, करंजी आसपासचा परिसर मध्यम पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे चंद्रपूर, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चारकोपिके, वणी, कायर, बदलापूर, कजवाली, सोनापूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. मोहन सावली, गडचिरोली जिल्ह्यात सिंदेवाही इकडे मध्यम स्वरूपात असून आसपासच्या भागामध्ये जोर कमी बघायला मिळणार आहे. बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा.